हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय ताकातली बेसन भाजी. चला बघूया, एकदम चमचमीत चटपटीत अशी ही ताकातली बेसन भाजी लागते. खूप सोपी आहे बनवायला, काही मोजक्याच साहित्यामध्ये तयार होते. तर चला बघूया कशी बनवायची. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर एक सबस्क्राईब करा. ही बेसन भाजी बनवण्यासाठी इथं एका छोट्या बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन स्वच्छ चाळून घेतलं. आता याच वाटीनं दीड वाटी पाणी किंवा दीड वाटी ताक घ्यायचं आहे आपल्याला, किंवा दीड वाटी या प्रमाणामध्ये दोन्ही निम्म निम्म या प्रमाणात ताक आणि पाणी वापरू शकता. आता हे बेसन या ताकामध्ये मिक्स करायचं आहे. त्यापूर्वी चवीपुरता मीठ घातलं, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातले. तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता किंवा हिरवी मिरची देखील वापरू शकता. अगदी पाव चमचा हळद घातली आणि आता हे बेसन या ताकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी पूर्ण दीड वाटी ताक वापरलेलं आहे. आता हे बेसन गुठळ्या होऊ न देता या ताकामध्ये मिक्स करून घेऊया. एक ते दीड मिनिटानंतर बघा हे बेसन या ताकामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. रंग देखील छान आलेला आहे. आपण घातलेली हळद पुरेशी झाली. आता गॅसवर एक कढई घेतलेली आहे आणि हे बॅटर जे आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता या गरम तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं कापून घातलेली आहेत आणि आता अर्धा ते एक चमचा हिरवी मिरची, लसूण आणि आलं तिन्हीही ठेचलेलं आहे. तर ते एक छोटा चमचा किंवा अर्धा चमचा घालायचं, व्यवस्थित थोडं परतून घ्यायचं. आणि आता आपण जे बट बनवून घेतलेलं बेसन आहे ते सगळं बेसन यामध्ये घालायचं आहे आणि हे बेसन आपल्याला चांगलं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवर फटाफट परतून घ्यायचं, मिक्स करत राहायचं आणि हे शिजवून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटांमध्ये हे घट्ट होतं, शिजून तयार होतं. त्यानंतर एक ते दीड मिनिटासाठी गॅसची फ्लेम कमी करायची आणि थोडीशी याला वाफ देऊन घ्यायची. आपण जे घेतलेलं पाण्याचं किंवा ताकाचं प्रमाण आहे ते परफेक्ट आहे. लक्षात घ्या, यामध्ये जे आपण ताक घेतलेलं आहे ते थोडंसं आंबट असावं. ताक आंबट असेल तर या डिशला, या भाजीला अजून छान चव येईल. तर त्यासाठी थोडंसं ताक आंबट असावं. आता बघा, दोनच मिनिटात हा बेसनचा गोळा तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि दीड ते दोन मिनटं हे मिक्स करत परतून घेत राहायचं आणि त्याला छान शिजू द्यायचं.
तर या प्रकारे इथं बघू शकता, या प्रकारे आपल्याला हे परतत राहायचं आहे आणि दीड ते दोन मिनिटं पुन्हा त्याला शिजवून घ्यायचं आहे. अजिबात कच्चेपणा नाही राहिला पाहिजे. कच्चेपणा जर राहिला तर आपल्या वड्या चांगल्या पडणार नाहीत आणि खाते वेळ देखील थोडंसं पिठासारखं लागू शकतं. तर त्यासाठी चांगलं शिजवणं गरजेचं आहे. यामध्ये आणखी तुम्हाला काही घालायचं असेल कोथिंबीर वगैरे तर घालू शकता. आपण बाकीचे सगळी जिन्नस भाजीमध्ये वापरलेली आहेत. आता शेवटी एक चमचाभर तेल घालायचं आहे. ते तेल यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करत पुन्हा याला परतत राहायचं. तेल घातल्यामुळे याला एक छान अशी चकाकी येते आणि अगदी सॉफ्ट असे आपले हे बेसनचे पीसेस तयार होतील. तर आता हे तयार झालेलं आहे. याच्यावरती एक दोन मिनटं झाकण लावायचं आणि हे कमी आचेवर असंच सोडून द्यायचं, म्हणजे चांगली वाफ निघू द्यायची. तर दोन मिनटं असंच सोडून देऊया. आता दोन मिनिटानंतर वरचं झाकण काढायचं, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे थोडंसं थंड होऊ द्यायचं. आता हे आपल्याला तेलाने ग्रीस केलेल्या एका ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे करत असतानाच एका छोट्या ताटाला मी तेल लावून ग्रीस करून ठेवलेलं आहे आणि आपण हे तयार करून घेतलेलं बेसन या ताटामध्ये काढून घेते. हलक्या हाताने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर एखाद्या तेल लावलेल्या चमच्यानी किंवा तेल लावलेल्या वाटीनी वगैरे हे व्यवस्थित पसरून घ्यायचं. गरम असतानाच हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, तरच आपल्या वड्या चांगल्या पडतात, त्याचे पीसेस बेसनचे चांगले होतात. तर या पद्धतीने व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि पसरून घ्यायचं, वरच्या बाजूनी प्लेन करून घ्यायचं. तर आता ही प्लेट आपल्याला दहा ते पंधरा मिनटं अशीच बाजूला सोडून द्यायची, थोडंसं थंड होईल. त्या अगोदर याला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट्स लावून घेऊ शकता किंवा थंड झाल्यावर देखील कट करून घेऊ शकता. आता दुसऱ्या एका कढईमध्ये पुन्हा दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं मी जास्त वापरते कारण या भाजीला कट असेल म्हणजे तेलाचं वरती तवंग असेल तर अजून टेस्टी लागते ही भाजी, तर त्यासाठी थोडंसं तेल जास्त वापरलेलं आहे, तुम्ही कमी देखील करू शकता. तर तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा ठेचलेला लसूण घातला. सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर एक छोटा कांदा चिरून घेतलेला यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा सॉफ्ट होऊ देऊया. त्यानंतर छोटा पाव चमचा हिंग घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आणि दीड ते दोन चमचे लाल तिखट घालायचं आहे. इथं मी बेडगी मिरचीचं तिखट वापरते, रंग देखील छान येईल आणि तिखट देखील प्रमाणात होईल. त्याबरोबर एक मोठा चमचा धने पावडर घातली. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मसाले देखील या तेलामध्ये छान असे परतले गेले पाहिजेत.
तर आता बघा कांदा परतला गेलेला आहे, मसाले छान परतले गेले. थोडीशी कोथिंबीर या फोडणीमध्ये देखील मी घातलेली आहे आणि वरनं थोडी घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळं कोणत्याही भाजीला एक वेगळी चव येते, तर नक्की ट्राय करा या पद्धतीनं. आता यामध्ये अर्धा वाटी किंवा चार ते पाच चमचे फक्त मी पाणी घातलेलं आहे. गॅसची फ्लेम पूर्ण बंद केलेली आहे, कारण आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ताक. जर आपण गरम फोडणीमध्ये ताक घातलं तर ताक फाटू शकतं, त्यासाठी गॅसची फ्लेम बंद केली, थोडंसं पाणी घातलं आणि नंतर मग यामध्ये एक ते दीड वाटी ताक वापरलेलं आहे. तुम्हाला ही रस्सा भाजी जितकी पातळ पाहिजे तितकं पाणी किंवा ताकाचं प्रमाण यामध्ये वाढवू शकता. तर आता गॅसची फ्लेम पुन्हा चालू केलेली आहे आणि आता या रश्श्याला उकळी येईपर्यंत याला एकसारखं ढवळत राहायचं आहे, अजिबात सोडायचं नाही. त्यामुळं काय होतं, एकसारखं ढवळत राहिल्यामुळं ताक आपलं फाटत नाही. जोपर्यंत त्याला उकळी येत नाही तोपर्यंत त्याला एकसारखं ढवळत राहायचं. इथं बघू शकता उकळी आलेली आहे आणि ताक घातल्यानंतर किंवा ताक घालण्या अगोदर लगेच यामध्ये मीठ घालायचं नाही. तसं जर केलं तर ताक नक्की फाटतं. आता उकळी आल्यानंतर दोन मिनिटासाठी याला झाकण लावून हे असंच उकळू देऊया आपण. आता आपण बनवून घेतलेलं जे बेसन आहे त्याचे मी पीसेस कट केलेले आहेत, त्याच्या वड्या मी पाडून घेतलेल्या आहेत. बघू शकता इथं छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि आपण शेवटी जे तेल घातलेलं होतं या बेसनमध्ये त्यामुळं अगदी मऊ लुसलुशीत एकदम सॉफ्ट अशा आपल्या या बेसनच्या वड्या तयार आहेत. इथं बघू शकता या बेसनच्या वड्या अशाच खायला पण छान लागतात किंवा या वड्यांना क्रिस्पी होईपर्यंत तळून देखील तुम्ही खाण्यासाठी घेऊ शकता, खूप टेस्टी लागतात. आता या आपल्या बेसनच्या वड्या तयार झाल्या. आपला रस्सा देखील छान उकळला गेलेला आहे. आपल्याला जितक्या प्रमाणात भाजी पाहिजे तितक्या प्रमाणात या बेसनच्या वड्या आता यामध्ये घालायच्या आहेत. आता या भाजीमध्ये शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेल्या बेसनच्या वड्या घातल्या. तर तीन ते चार लोकांना पुरेल इतकं मी ही भाजी बनवली आहे. तर त्यानुसार यामध्ये मी पाहिजे तितके हे बेसनचे पीस घालून घेतले. आता दोन मिनिटं पुन्हा ही भाजी उकळू द्यायची आहे. पूर्ण भाजी खाण्यासाठी तयार आहे, फक्त दोन मिनिटासाठी उकळू द्यायची. त्यामुळं या बेसनच्या वड्यामध्ये रश्श्याचे फ्लेवर्स देखील ॲड होतील. आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करते आणि ही भाजी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते खाण्यासाठी. ही आपली ताकातली बेसनची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. चपाती, भाकरी किंवा अगदी भाताबरोबर देखील खूप टेस्टी अशी ही भाजी तयार होते. एक वेळ नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा ही भाजी तुम्हाला कशी वाटली ते. Thank you.